एकदा त्रेतायुगामध्ये शंकरजी आणि सती माता अंकाई किल्ल्यावरती कथा श्रवण करण्याकरता गेले. अंकाई किल्ल्यावरती अगस्ती मुनी कथा सांगत होते आणि त्या अगस्ती मुनींकडे कथा श्रवण करण्याकरता शंकरजी आणि सती माता गेलेले आहेत. मग कसे गेले? एकटे गेले नाही शंकर भगवान. संग सती जग जननी भवानी, सोबत सती आहे, एकटे नाही. आणि कधी कधी पण कथा श्रवण करण्याकरता आपण येतो. आता आज सतींची संख्या जास्त वाटते मला, शंकरांची संख्या कमी आहे. इथं शंकर भगवान कथा श्रवण करण्याकरता गेलेले आहेत अगस्ती मुनींकडे अंकाई किल्ल्यावरती, पण एकटे गेले नाही. संग सती जग जननी भवानी, सोबत सतीला घेऊन गेलेले आहे शंकर भगवान, एकटे गेलेले नाही. म्हणून आज जरी शंकर एकटे आले असतील तर उद्या येताना सतीला सोबतीलाच घेऊन या. जास्त आले असतील तरी सती मातांना विनंती आहे की उद्या शंकराला घेऊनच या, तसं येऊ नका. महिलांनी जर पुरुषांनी जे पुण्य केलं त्याचा महिलांचा वाटा असतो त्याच्यामध्ये, पण महिलांच्या पुण्यामध्ये पुरुषांचा वाटा नाही. बघा तुम्ही, याच्यामध्येच नाही, एखादी पदवीधर जरी असेल ना, पदवीमध्ये सुद्धा वाटा असतो. सत्यनारायण जर असेल, सत्यनारायणामध्ये वाटा कुणाचा? फक्त पत्नीचा. सत्यनारायण जर चालू असेल ना, फक्त ब्राह्मण काका म्हणतात हाताला हात लावा, यालाच पाणी टाकावं लागतं, यालाच फुलं व्हावे लागतात, यालाच गंध लावावा लागतो. या मावशी फक्त हात लावतात, सारं पुण्य त्यांना जातं. आपण जे काही पुण्य कराल पुरुष मंडळी, त्याच्यात यांचा वाटा आहे, पण हे जे पुण्य करेल त्यात आपला वाटा नाही. म्हणून त्यांच्या पदवीमध्ये सुद्धा, पुरुष मंडळीच्या पदवीमध्ये सुद्धा महिलांचा हक्क आहे. बघा तुम्ही, आपण गावामध्ये एखादी शिक्षक जर असेल ना, एखादी शिक्षक असेल तर त्या शिक्षकाच्या मंडळीला आपण सहज म्हणतो मॅडम. ते जर सर असेल त्यांना मॅडम म्हणतात. वकील जर असेल वकिलीन बाई म्हणतात. डॉक्टर जर असेल डॉक्टरीन बाई म्हणतात, नाही का? त्यांना सही सुद्धा येत नसते. या पुण्याईमध्ये आपला हक्क नाही. म्हणून पुरुष मंडळी म्हण पुरुष मंडळीच्या पुण्याईमध्ये आपल्या महिलांचा हक्क असतो. म्हणून कथेला येत असताना कधी पण दोघांनी सोबत यायचं, बरं का गोरी पाटील.
संगसती जगजननी भवानी. आणि मग दोघं हे शंकर भगवान सती माता अंकाई किल्ल्यावरती कथा श्रवण करण्याकरता आले. कथा कुणाची आहे? रामप्रभूंची कथा श्रवण करायची आहे. अगस्त्य मुनी कथा सांगत आहेत आणि कथेकरता गेलेले आहे. शंकर भगवान गेल्याबरोबर अगस्त्य मुनींनी प्रणाम केला. बघा, शंकर भगवान तिथं गेल्याबरोबर अगस्त्य मुनींनी त्यांना प्रणाम केला आणि प्रणाम केलेला हे बघितलं शंकर भगवंतानं. शंकर भगवंतांनी विचार केला. शंकर भगवान म्हणतात, वक्ता काय नम्र आहे, काय नम्र आहे हा वक्ता. कथा श्र कथा करत असतानाही, एवढा मोठा वक्ता असतानाही आम्हाला वंदन करतो, किती नम्र आहे. आणि सोबत सती माता होत्या. सती मातेनं काय विचार करावा? सती म्हणतात, आम्ही गेलो तिथं कथा श्रवण करण्याकरता आणि हा बाबा आम्हाला घाबरला, कुशाल घाबरून आम्हाला नमस्कार करायला लागला. कोण म्हणतं हे? सती माता. बघा बरं, दोघांचे विचार भिन्न आहेत. कृती जरी एक असेल, दोघांची कृती एक आहे, पण विचार मात्र भिन्न भिन्न आहेत. पहा तुम्ही, एखादी कृती एकही असेल. एक आंब्याचं झाड होतं. आंब्याच्या झाडाखाली तीन गृहस्थ आले. तीन गृहस्थ उन्हाळ्याचे दिवस होते, रस्त्याने चालत होते आणि चालता चालता सावलीला बसले आंब्याच्या झाडाच्या. झाडाच्या सावलीला बसलेले आहे. आता त्या ठिकाणी झाडावरती काही पक्षी बसलेले होते आणि पक्ष्यांचा आवाज चालू होता. पक्ष्यांचा किलबिल असा आवाज येऊ लागला आणि हे तिघजण त्या ठिकाणी गेले. खाली बसलेले आहे, बसल्या जागेवर त्यांना आवाज आला. पक्ष्यांचा आवाज आला आणि त्यांनी विचार केला की हे पक्षी काय बोलतायत, या तिघांच्याही लक्षात येत नाही. मग एक जण म्हणतो, तिघ जण कोण कोण होते? एक होता ब्राह्मण, दुसरा होता भाजीपाला विकवणारा विकणारा व्यापारी आणि तिसरा होता तो म्हणजे पहिलवान. हे तीन प्रकारची माणसं आणि झाडाखाली बसले आणि पक्ष्यांचा आवाज आला. ते म्हणतात, काय म्हणतात रे हे पक्षी? मग पहिला ब्राह्मण होता. ब्राह्मण म्हटला, हे पक्षी म्हणतात राम लक्ष्मण दशरथ, राम लक्ष्मण दशरथ. कोण म्हणतं हे? ब्राह्मण देवता म्हणतात की हा हे पक्षी काय बोलतायत? राम लक्ष्मण दशरथ. तो दुसरा पैलवान होता. पैलवान म्हटला, अरे नाही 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 नाही, तुम्ही चुकलात, पक्षी बोलतायत हे.
पण हे पक्षी असं नाही म्हणत, पक्ष्यांचा आवाज वेगळाच येतोय. पक्षी म्हणतायत दंड बैठका कसरत, दंड बैठका कसरत. कोण म्हणतंय हे? पहिलवान. पण भाजी विकणारा होता, ते म्हणलं अरे तसं नाही, तसं नाही, हे पक्षी तसं नाही म्हणत आहे. आलू भेंडी अद्रक, आलू भेंडी अद्रक, आलू भेंडी अद्रक असं म्हणतायत म्हणे. बघा, कृती एक आहे, कृती एकच आहे, पक्ष्यांची बोलण्याची कृती एक आहे. कृती एक असताना सुद्धा विचार तिघांचेही भिन्न भिन्न पडले. बघा, तिघांचे विचार भिन्न भिन्न आहेत. तसं सती माता आणि शंकर भगवान अगस्त्य मुनींकडे कथा श्रवण करण्याकरता गेले आणि तिथं त्यांचे दोघांचे विचार भिन्न भिन्न पडले. अगस्त्य मुनी नमस्कार केल्याबरोबर शंकर भगवान म्हणतायत वक्ता किती नम्र आहे, आणि सती माता म्हणतात वक्ता आम्हाला घाबरला.